नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्त हेल्दी अशी रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे दुधी भोपळ्याची थालीपीठं. तर आता ही थालीपीठं बनवायला काय काय साहित्य लागेल ते आपण बघूयात. इथे मी एक टेबलस्पून बेसन पीठ, दीड वाटी भरून नाचणीचं पीठ, इथे वाटण बनवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये तीन हिरव्या मिरच्या, तीन लसणीच्या पाकळ्या, एक पेर आलं, अर्धा चमचा हिंग, हळद आणि लाल तिखट आणि एक चमचा जिरं घेतलेलं आहे आणि वाटण केलेलं आहे. तसेच एक चमचा तीळ लागणार आहेत, हे पांढरे तीळ घेतलेले आहेत मी, आणि एक चमचा कसुरी मेथी, अर्धा चमचा ओवा आणि इथे एक टेबलस्पून तांदळाची पिठी घेतलेली आहे. तसेच एक वाटी भरून मी इथे दुधी भोपळ्याचा किस घेतलेला आहे, अर्धी वाटी कणीक घेतलेली आहे. शिवाय आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालत आहे. सर्वप्रथम हाताने हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि वाटलं तर थोडं पाणी घालून ही कणीक मळून घ्यायची आहे. आता हे सगळं मी हाताने मिक्स करून घेत आहे. दुधी भोपळ्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे आधी याच्यामध्ये पाणी घालायचं नाही आहे. हे सगळं हाताने छान एकत्र मिक्स करून घेतल्यावर वाटलं तर थोडं थोडं पाणी घालून, शिवाय दोन चमचे मी याच्यामध्ये तेल घालत आहे आणि ही थालीपीठाची कणीक मळून घेत आहे. हे पीठ मळताना मला अर्धा वाटी पाणी घालावं लागलं आहे. तर आता थालीपीठाचं पीठ मळून झालेलं आहे. तर आता थालीपीठ बनवायला सुरुवात करूयात. ताटलीला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर थालीपीठाचं पीठ ठेवून थालीपीठ थापून घेतलेलं आहे. आता हे दोन्ही बाजूने आपण छान भाजून घेऊयात. दोन्ही बाजूनी छान थालीपीठ खरपूस असं भाजून झालेलं आहे. साईडनी त्याला मी छान तूप सोडलेलं आहे. अशा प्रकारे सगळी थालीपीठं बनवून घ्यायची आहेत. मस्त गरमागरम हेल्दी असं दुधी भोपळ्याचं थालीपीठ तयार झालेलं आहे. तेव्हा तुम्ही हे नक्की करून बघा. धन्यवाद.